अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेणाऱ्या तरुणावर मंद्रुप पोलिसात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलगी दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शाळेला जाते असे सांगून बेपत्ता झाली होती. त्या अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी मंद्रुप पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून सदर तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. मंद्रुप पोलिसांनी तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्या मुलीसह तरुणाला नांदणी टोल नाक्याजवळ पकडले. विजय क्षीरसागर असे त्या संशयित आरोपीचे नाव असून न्यायालयाने त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. तरुणाने ओळखीतून त्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले आणि ती अल्पवयीन मुलगी ऑक्टोबर महिन्यात त्याच्यासोबत उत्तराखंड केदारनाथ येथे गेली. त्या ठिकाणी जवळपास पाच महिने राहिले. तेथून विजयपूरला येत होते. मंद्रुप पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांना नांदणी टोल नाक्याजवळ पकडले. दोघेही खाजगी प्रवासी वाहनातून विजयपूरला जात होते. सध्या त्या मुलीचे वय सोळा वर्षे असून मुलगी गर्भवती असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. मंद्रुप पोलिसात त्या तरुणाविरुद्ध पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राज ढांगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस फौजदार संदीप काशीद, पोलीस हवालदार शहानूर मुलानी, पोलीस नाईक सुहास चव्हाण यांच्या पथकाने ही कारवाई केली असल्याची माहिती बुधवारी सायंकाळी सहा वाजता मंद्रुप पोलिसांकडून देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.